नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दोन जबरदस्त डिफेन्स कंपनीबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या प्रमोटरने त्या कंपनीचे शेअर सेल केले आहे. आणि मित्रांनो, हे ट्रान्झॅक्शन म्हणजे जे प्रमोटरने डिफेन्स कंपनीचे शेअर सेल केले आहे हे सेल झाले आहे मे महिन्यामध्ये. आणि मित्रांनो, आतापर्यंत याचा पूर्ण डेटा समोर आला नाही की प्रमोटरने तर सेल केले, परंतु ते सेल केलेले शेअर कोणी परचेस केले. आणि मित्रांनो, हा जो डेटा आहे तो होत असतो जून क्वार्टरमध्ये जून क्वार्टरमध्ये अपग्रेड. कारण मित्रांनो, हा मे दोन हजार पंचवीस हा महिना जून क्वार्टरमध्ये येतो. जून क्वार्टर म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस आणि जून दोन हजार पंचवीस. म्हणजे मित्रांनो, जेव्हा जून दोन हजार पंचवीस या महिन्याचा डेटा अपग्रेड होईल तेव्हा आपल्याला माहीत होईल की जे प्रमोटरने शेअर सेल केले ते कोणी परचेस केले. आणि मित्रांनो, जर प्रमोटरने सेल केलेले शेअर एफ आयज किंवा डी आयजने परचेज केले असेल तर काही घाबरण्याची गोष्ट नाही, तो एक पॉझिटिव्ह मानला जातो. परंतु मित्रांनो, जर प्रमोटरने सेल केले असेल आणि शेअर पब्लिकने परचेस केले असेल तर हा एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. आणि मित्रांनो, प्रमोटरने हे जे शेअर सेल केले आहे हे आपल्याला माहीत पडेल जेव्हा जून दोन हजार पंचवीस या क्वार्टरचा डेटा अपग्रेड होईल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे Defence Sectorला Governmentसुद्धा म्हणजे आपली इंडियन गव्हर्नमेंटसुद्धा सपोर्ट करत आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या गव्हर्नमेंटचा टार्गेट आहे फिस्कल इयर म्हणजे आपला हा financial year two thousand twenty सिक्समध्ये defence export तीस हजार कोटीपर्यंतचा नेण्याचा आपल्या इंडियन गव्हर्नमेंटचा टार्गेट आहे. आणि मित्रांनो, आपल्या डिफेन्स एक्सपोर्टला financial year two thousand twenty नाईनपर्यंत पन्नास हजार कोटीपर्यंत पर्यंत नेण्याचा आपल्या इंडियन गव्हर्नमेंटचा टार्गेट आहे. आणि मित्रांनो, आपल्या इंडियन गव्हर्नमेंटचा उद्देश आहे आपला domestic defence production one point six lakh कोटी करण्याचा financial year two thousand twenty सिक्समध्ये. आणि मित्रांनो, financial year two thousand twenty नाईनपर्यंत आपला defence domestic defence production double करून तीन लाख कोटी करण्याचा आपल्या गव्हर्नमेंटचा टार्गेट आहे. म्हणजे मित्रांनो, यावरून आपल्याला एक गोष्ट सरळ सरळ लक्षात येत आहे की डिफेन्स सेक्टरला आपली गव्हर्नमेंटसुद्धा सपोर्ट करत आहे. आणि मित्रांनो, मध्ये रिपोर्टच्या माध्यमातून अशी अपडेट आली होती की डिफेन्स सेक्टरला एक्स्ट्रा पन्नास हजार कोटी रुपयांची अलोकेशन मिळू शकते. तर मित्रांनो, हे रिपोर्टच्या थ्रू आलेली गोष्ट जर खरी झाली तर मित्रांनो, ही गोष्टसुद्धा डिफेन्स सेक्टरसाठी एक जबरदस्त गोष्ट आहे. तर चला, पुढे आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आपल्या पहिल्या डिफेन्सच्या कंपनीचे नाव आहे पारस defence and space technologies limited. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिले बघूया या कंपनीचा financial year two thousand twenty फाईव्हच्या quarter फोरचे number, म्हणजे मार्च क्वार्टरचे नंबर. तर मित्रांनो, या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर ऐंशी कोटी रुपयांनी वाढून आली होती एकशे आठ कोटी रुपये. तसेच या कंपनीची सेल्स क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर शहाऐंशी कोटी रुपयांनी वाढून आली होती एकशे आठ कोटी रुपये. तसेच मित्रांनो, पारस डिफेन्स अँड स्पेस टेक्नॉलॉजीज लिमिटेडचा net profit year on year बेसिसवर दहा कोटी रुपयांनी वाढून आता आला होता एकवीस कोटी रुपये मार्च क्वार्टरमध्ये. तसेच या कंपनीचा net profit quarter on quarter बेसिसवर चौदा कोटी रुपयांनी वाढून आता आला होता मार्च क्वार्टरमध्ये एकवीस कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, defence company Paras defence and space technologies लिमिटेडची सेल्स म्हणा किंवा नेट प्रॉफिट म्हणा, क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर म्हणा किंवा इयर ऑन इयर बेसिसवर म्हणा, बोथ केसमध्ये जबरदस्तपणे इन्क्रीज झाली होती. आणि मित्रांनो, मे दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये पारस डिफेन्स अँड स्पेस टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे तीन प्रमोटर शरद विरजी शहा, अनिश मेहता आणि काजल बन्साली यां या तिन्हीने मिळून पारस डिफेन्स अँड स्पेस टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे टोटल तेरा पॉईंट चौतीस लाख शेअर सेल केले होते. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा एन एस ईचा डेटा आहे. आणि मित्रांनो, एकट्यांनी शरद वीरजी शहा यांनी नऊ लाख शेअर सेल केले होते आणि two point one seven lakh Anish मेहता आणि two point one seven lakh Kajal Bhansali यांनी सेल केले होते. म्हणजे तिन्हीने मिळून टोटल तेरा पॉईंट चौतीस लाख शेअर सेल केले होते पारस डिफेन्स अँड स्पेस टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार, म्हणजे अवेलेबल डेटानुसार, म्हणजे मार्च क्वार्टरनुसार शरद शहा यांची पारस डिफेन्स अँड स्पेस टेक्नॉलॉजीज लिमिटेडमध्ये हिस्सेदारी आहे fifteen point eight two percent. Anish Mehta यांची हिस्सेदारी आहे two point nine nine percent आणि काजल हर्ष बन्साली यांची या कंपनीमध्ये हिस्सेदारी आहे two point nine nine percent. आणि मित्रांनो, ही जी सेलिंग आहे हे झाली होती मे दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये. म्हणजे मित्रांनो, हे शेअर या तिन्हीने तर सेल केले आहे, परंतु कोणी बाय केले आहे हे माहीत पडेल आपल्याला जेव्हा जून दोन हजार पंचवीसचा डेटा अपग्रेड होईल. सध्यास मार्च दोन हजार पंचवीसचाच डेटा अवेलेबल आहे. चला आता बोलूया दुसऱ्या डिफेन्स कंपनीबद्दल, जिचे नाव आहे एमटार टेक्नॉलॉजीज लिमिटेड. आणि मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण या कंपनीचा financial year two thousand twenty फाईव्हच्या quarter फोरचा result बघूया, म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसचा रिझल्ट बघूया. तर मित्रांनो, या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांनी वाढून आली होती एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये. तसेच या कंपनीची सेल्स क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांनी वाढून आता आली होती एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, या कंपनीची सेल्स क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर आणि इयर ऑन इयर बेसिसवर इन्क्रीज झाली होती, जी या कंपनीसाठी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे. तसेच मित्रांनो, या कंपनीचा net profit year on year बेसिसवर तर पाच कोटी रुपयांनी चौदा कोटी रुपये, म्हणजे डबलपेक्षाही जास्तीने इन्क्रीज झाला होता. परंतु मित्रांनो, या कंपनीचा नेट प्रॉफिट डिक्रीज झाला आहे सोळा कोटी रुपयांनी, आता आला आहे चौदा कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचे प्रमोटर, जिचे नाव आहे पी कल्पना रेड्डी, यांनी एमटार टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे पंधरा हजार शेअर, म्हणजे पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंट हिस्सेदारी सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला सेल केली आहे. आणि मित्रांनो, जर आपण डेटा बघितला मार्च दोन हजार पंचवीसचा जो अवेलेबल आहे, तर या कंपनीमध्ये यांची हिस्सेदारी होती two point eight four percent. तुम्ही ते नाव एकदा चेक करू शकता, P Kalpana Reddy, two point eight four percent. आणि मित्रांनो, यांनी यांनी पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंट हिस्सेदारी सेल केली. म्हणजे यानंतर या कंपनीमध्ये या पी कल्पना रेड्डी यांची हिस्सेदारी राहिली आहे two point seven nine percent. आणि मित्रांनो, यांनी जी आपली पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंट हिस्सेदारी सेल केली आहे, ही कोणी परचेस केली आहे हे आपल्याला केव्हा माहीत पडेल? जेव्हा जून दोन हजार पंचवीस या क्वार्टरचा डेटा अपग्रेड होईल. कारण मित्रांनो, आता सध्यास मार्च दोन हजार पंचवीसचाच डेटा अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, ही जी सेलिंग आहे ही झाली आहे मे महिन्यामध्ये आणि मे महिन्याचा डेटा जून दोन हजार पंचवीस हा जेव्हा अपग्रेड होईल तेव्हा आपल्याला माहीत पडेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दोन डिफेन्स कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याच्या प्रमोटरनेस त्या कंपनीचे शेअर सेल केले आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.